काल सिद्धिसाई ही इमारत कोसळून 17 जणांचा मृत्यू झालाय, तर 9 जणांवरती सध्या उपचार सुरू आहेत. ghatkoper ही बिल्डिंग असून या बिल्डिंगमध्ये 9 कुटुंब राहत होती. मृतांची संख्या वाढण्याची भीती आता व्यक्त करण्यात येते, तर काही जणांना ढिगाऱ्याखालून जिवंत काढण्यात यश मिळालंय. याच्यावरती राजावाडी रुग्णालय आणि जवळच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या मृतांमध्ये 6 महिला, 4 पुरुष आणि 2 लहान मुलींचा समावेश आहे. यातील रेणुका ठग ही 3 महिन्यांची चिमुरडी असून क्रिशू डोंगरे ही 13 महिन्यांच्या मुलीचाही यात समावेश आहे.
15 दिन पहले यहाँ पे एक खाड़े हॉस्पिटल था, नर्सिंग होम, वो उन्होंने खाली किया था और नीचे रिनोवेशन का पूरा काम चल रहा था पूरा।
फिर से नर्सिंग होम चल रहा है.
नहीं, अभी नीचे क्या करने वाले थे वो आइडिया नहीं था कि वो लोग क्या किसको रेंट पर देने वाले थे, कुछ आइडिया नहीं था उस बारे में। और सुबह को ये 10:45 के आसपास ये समथिंग ये नीचे गिरा।
सांगितलं होतं का तुम्ही, असं कळवलं होतं?
ते आम्हाला कसं माहीत पडेल? वर राहणाऱ्यांनी त्यांना वॉर्निंग दिली की हे काम तुम्ही नका करू.
ते खालचा पाया खचल्यामुळे सगळं.
ते आत आत काय केलं ते लोकांनी, ते लोक भागले. त्यांना पहिला माहीत पडली खाली काय हटला असेल, ते कॉलम हटला असेल, ते लोक पहिले निघून भागून गेले जे काम करणार होते.
अल्ट्रेशनमुळे तिकडे जे इंटरनल चेंजेस करत होते रिपेअरिंगमध्ये, जे सोसायटीने ऑब्जेक्शन घेतलं की तुम्ही इलिगल अल्ट्रेशन करताय ते तुम्ही करू नका, आणि त्या दरम्यानच हा प्रचंड झाला आहे.
किती वर्षापूर्वी जुनी सोसायटी म्हणजे बिल्डिंग आहे?
हे कमीत कमी 30 वर्ष पुढची सोसायटी आहे Damodar park complex. Around 80 to 83मध्ये सगळे कॉम्प्लेक्स चा कन्स्ट्रक्शन झालेलं आहे. एवढ्या जुन्या इमारत, जेवढे पण इमारत आहे दामोदर पार्कमध्ये त्याची कंडिशन ऑलरेडी अशी आहे की त्याला रिनोव्हेशनची गरज आहे आणि रिनोव्हेशन होत नाही, त्यामुळे हे जे प्रकंड झालं आहे ते दुसऱ्या बिल्डिंगाचं पण असं प्रकंड होऊ शकतो. जे कुठल्या पण सोसायटी हे कॉम्प्लेक्स जे आहे ते सोसायटीवाले कुठले पण याच्यात सिरियस नोट्सवर याची कुठली पण अल्ट्रेशन करत नाही की रिपेअरिंगचं काम.